मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील कोळेवाडी येथील श्रीरंग रोमण यांची मोटरसायकल चोरीस गेली होती. त्याबाबत त्यांनी दहिवडी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केलेली होती. याबाबत दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. अनिल जाधव आणि अतुल निकम असं अटक केलेल्या आरोपींचं नाव आहे. या अनुषंगाने गुन्ह्याच्या तपासात कोरेगाव, पुसेगाव, दहिवडी या भागातील सीसीटीव्ही फुटेज तपासून तसेच सर्व भंगार दुकानदारांकडे चौकशी करून आणि तांत्रिक बाबींचा उपयोग करून सदर मोटरसायकल चोरी ही अनिल जाधव आणि अतुल निकम या आरोपींनी केल्याचे तपासात निष्पन्न झाल्याने आरोपींना अटक करण्यात आलेली असून त्यांच्याकडून मोटरसायकलचे सुट्टे पार्ट आणि चोरी करताना वापरलेला चारचाकी टेम्पो जप्त करून गुन्हा उघडकीस आणण्यात यश आलं. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक सातारा, अप्पर पोलीस अधीक्षक सातारा आणि उपविभागीय पोलीस अधिकारी दहिवडी अश्विनी शेंडगे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केलेली आहे. सदरच्या कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस उपनिरीक्षक स्वाती धोंगडे, महिला पोलीस उपनिरीक्षक चांदनी मोटे, पोलीस उपनिरीक्षक गुलाब दोलताडे, पोलीस नाईक सचिन वावरे, पोलीस कॉन्स्टेबल रामचंद्र गाढवे करीत आहेत. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.